नमस्कार मंडळी, आज मी खमंग आणि खुसखुशीत अशी ह्या दालबाटी बनवलेल्या आहेत आणि त्याला पदर बघा किती छान सुटलेत आणि खरंच ती खूप कुरकुरीत मस्त झालेले आहेत आणि यांना दिवसभर अशाच कुरकुरीत राहतील. त्याचबरोबर बऱ्याच वेळा ना असं आपल्याला वाटतं बनवण्याच्या आधी तुम्हाला असं नक्कीच वाटेल की याला काय माहिती किती वेळ लागतो आणि भरपूर वेळ म्हणजे वेळ खाऊ पदार्थ आहे हा. पण आजपासून असं होणार नाही. तुम्ही जसं रोजचा स्वयंपाक करता ना तसंच तुम्ही आता हे दालबाटीसुद्धा कराल आणि करायला तुम्हाला अजिबात भीतीसुद्धा वाटणार नाही. आणि त्याचबरोबर मी आंबट गोड असं तिखट छान वरण केलेलं आहे. तर चला मग बनवूया, कसं बनवलं ते मी तुम्हाला दाखवते. तर मी तुरीची डाळ आहे ना ते दोन वाटी घेतले आणि मुगाची डाळ ती एक वाटी घेतली. मुगाच्या डाळीमुळे ना वरण असं छान घट्ट होतं, मिळून येतं म्हणून. आता मी त्यात हिंग आणि एक चमचाभर तेल टाकलेलं आहे. पाणी टाकून मी कुकर लावलेला आहे. आता तोपर्यंत मी दोन चमचे धणे घेतलेले आहे मिक्सरच्या भांड्यात, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशेप आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. आणि हा मसाला जो आहे तो ना ओबडधोबड असं वाटून घेतला आहे. म्हणजे अर्धे अर्धे दाणे नाही ठेवायचे, थोडेसं आणखीन जरासं बारीक वाटायचं. आणि नंतर तुम तुमच्या घरामध्ये जितकं पीठ लागत असेल ना, म्हणजे जितकं तुम्ही पोळ्या करण्यासाठी पीठ घेता ना त्यापेक्षा थोडंसं जरा जास्त घ्या. त्यात मी मीठ घेतलेलं आहे, माझ्या अंदाजाप्रमाणे माझे मी पाच वाट्या पीठ घेतलेलं आहे. आणि हा जो सुका मसाला आपण वाटला आहे ना तो मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे. तो मिक्स करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. मी आता ह्याच्यामध्ये जवळजवळ चार चमचे तूप घेतलेला आहे, जरासा मोठा घेतला आहे तो. आ, जर का तुम्हाला तूप नसेल टाकायचं ना तर तुम्ही तेलसुद्धा टाकू शकता. आणि हे तेल टाकल्यानंतर किंवा तूप टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. या पिठाला तूप जे आहे ना ते पूर्णपणे असं मिक्स झालं पाहिजे, पूर्ण पिठाला लागलं पाहिजे, खुसखुशीतपणा येतो त्याच्यामुळे. आणि त्याच्याचमुळे आपल्या या बाटी किंवा पुऱ्या वगैरे तुम्ही करणार असाल ना तर नेहमी असं करत जा. बघा असा गोळा म्हणजे ना मूठ बांधली गेली पाहिजे, म्हणजे त्याच्यामुळे ना आपल्या पुऱ्या वगैरे खुसखुशीत होतात म्हणून. मग आता जितकं तुम्हाला लागेल तसं पाणी टाकायचं आणि घट्ट गोळा मळून घ्यायचा चांगला एकदम. त्याच्यामुळे जर का तुम्ही नरम केलं ना तर मग कुरकुरीत होणार नाहीत आपल्या जे हे बाटी किंवा पुरी. कधी पण पुऱ्या वगैरे तळण्याचे पदार्थ असतात ना पुऱ्या वगैरे, त्या नेहमी घट्टच पीठ मळून घ्यायचं. तर आता मी ह्याचं पीठ छानपैकी मळून घेते. आणि हे पीठ घेताना ना नेहमी तुम्ही जे जितकं चपाती करण्यासाठी पीठ घेता ना त्यापेक्षा थोडंसं जास्तच घ्या, कारण की तुम्ही तळायला सुरुवात केलीत ना तर पूर्ण घरभर सुगंध सुटेल आणि मग मुलं काय गप्प बसणार नाहीत, ते वाढायच्या आधीच खायला सुरुवात करतात. म्हणजे तळायला सुरुवात केली की मुलंसुद्धा खायला सुरुवात करतात, म्हणून जरा जास्तच बनवा, नाही तर जेवण वाढताना पुरणार नाहीत. तर आता हे पीठ मळून घेतलेलं आहे आणि आता ते झाकून घ्यायचं. तोपर्यंत मी आता वरणाला फोडणी देऊन घेते. मग त्यासाठी मी लसूण, आलं आणि हिरवी मिरची घेतली आहे. ते आता जरा ओबडधोबड मी वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे जे वरण आहे ना ते मी आता कुकर उघडला आणि ते बघा घट्ट झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये लागेल तितकं मी पाणी टाकून घेते. आणि हे जरा ना पातळच वरण करायचं, नाहीतर मग आपण जेव्हा दालबाटी खाताना ते घट्ट घट्ट ना मुरणार नाही ना, म्हणून जरासं वरण पातळच लाव याच्यासाठी लागतं. तर आता मला जितकं हवं आहे तितकं मी पातळ करून घेतलं आणि एका गॅसवरती गरम करायला ठेवलं आहे. आणि एका एक कांदा मी चिरायला घेतलेला आहे. तर आता मी दीड कांदाच घेतला आहे चिरून.
आणि गॅसवर आता कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये दोन मोठे चमचे मी तेल घेते आहे. आता तेल चांगलं कडकडीत गरम झालं की मग त्याच्यामध्ये राई टाकून घ्यायची आणि राई चांगली फुलली, चांगली तडतडली की मगच त्याच्यात जिरे टाकायचं. जिरे छान फुललं की मग त्यात कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि नंतर त्याच्यामध्ये माझ्याकडे सुक्या मिरच्या आहेत त्या मी टाकून घेतलेल्या आहेत. नंतर मी त्यात दीड कांदा घेतलेला आहे. खरं तर एक टाकला तरी चालेल, पण माझ्याकडे एक अर्धा होता ना म्हणून मी आणखीन अर्धा टाकला. तर थोडासा आपण कांदा जरासा भाजून घ्यायचा, म्हणजे परतून घ्यायचा आणि त्यानंतर आपण हे आलं लसूण हिरवी मिरची जे ओबडधोबड वाटायचं त्याची पेस्ट करायची नाही, तर ते सुद्धा मी आता टाकून घेतलं आहे. तुम्ही जेव्हा आपण तेलामध्ये हिंग मिरची वगैरे टाकली ना, राई कढीपत्ता, तेव्हासुद्धा तुम्ही लसणाची फोडणी देऊ शकता. बघा तसं जरी केलं ना तरीसुद्धा चव बदलते. म्हणजे दोन वेगवेगळ्या पदार्थ तुम्ही म्हणजे दोन वेगवेगळ्या प्रकारचे वरण तुम्ही करू शकता. जर तुम्ही आधी कांदा टाकलात ना तरी तुमचं वरणाची टेस्ट वेगळी येणार आणि आधी लसूण टाकलात ना तर त्याची टेस्ट वेगळी येणार. तर त्यानंतर आता कांदे माझे भाजून झालेले आहेत आणि टॅमॅटो मी दोन छोटे छोटे टॅमॅटो घेतलेले आहेत. तर आता आपला टॅमॅटोसुद्धा छान परतून गेला पाहिजे आणि तो गळून गेला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला तितका भाजून घ्यायचा आहे, म्हणजे परतून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकलेली आहे, हिंग टाकलेली आहे. हिंग मी परत एकदा टाकलेली आहे वरणाच्या फोडणीमध्ये आणि वरण उकळतानासुद्धा टाकलं होतं. आणि आता हे सगळं साहित्य टाकल्यानंतरसुद्धा तेल सुटेपर्यंत आपल्याला हा जो टॅमॅटो आहे ना, म्हणजे आपला जो हा सगळा मसाला वरणाचा, तो छान परतून घ्यायचा, जेणेकरून त्याला तेल सुटलं पाहिजे. आता त्यासाठी मग मी मी मीठ टाकलेलं आहे, जेणेकरून कांदे आपले जे टॅमॅटो आहेत ना ते लवकर गळून जातील. त्यानंतर त्याच्यामध्ये मी घरगुती तिखट टाकलेलं आहे दोन चमचे. माझ्या मसाल्यांमध्येच गरम मसाला आहे त्याच्यामुळे मी वरून गरम मसाला टाकलेला नाही आहे. तर तुमच्याकडे जर गरम मसाला तुमच्या मसाल्यात नसेल तर तुम्ही गरम मसालासुद्धा टाका. आता हे सगळं मसाला टाकल्यानंतर आपला जो मसाला आहे तो छान परतून घ्यायचा आणि बघा आता तेल छान चारी बाजूने सुटलेलं आहे. त्यानंतर मी आपलं जे वरण आहे या कढईमध्ये ओतलेलं आहे. आता याला जेव्हा मी थोडीशी फक्त जराशी हा उकळी येईपर्यंत या कढईमध्ये मी मिक्स करणार आहे. आणि माझी ही कढई आहे त्याच्याबद्दल मला तुम्ही खूप विचारता, ही भिडाची कढई आहे आणि मी बऱ्याच माझ्या भाज्या म्हणजे जवळजवळ शक्यतो सगळ्याच भाज्या मी याच्यातच करते. वरणाला फोडणीसुद्धा मी त्यातच देऊन घेते. आता हे वरण आहे ते मी माझ्या कढईमध्ये पूर्णपणे म्हणजे कुकरमध्ये पूर्णपणे ओतून घेते. आपण भिडाचं भांडं किंवा पितळेची भांडी वगैरे असतात ना त्याच्यामध्ये फोडणी वगैरे केलं ना तर ते ना खूप जास्त त्याने चव वाढते आणि आपल्या हेल्थसाठी खूप चांगले असतात ही भांडी. मग त्यासाठी मी ही भांडी वापरतेच म्हण वापरते डेली. आता मी थोडीशी चिंच टाकून घेतलेली आहे आणि थोडासा गूळ टाकून घेतलेला आहे. आता ही आपलं जे हे वरण आहे ना ते छान आंबट गोड तिखट असं होईल. आणि आता हे वरण इतकं छान झालेलं आहे, इतकं सुगंधित झालं आहे, पूर्ण घरामध्ये त्याचा छान सुगंध सुटला आहे. आता मी भरपूर अशी कोथिंबीर त्यात टाकली आहे आणि छान उकळी आणून घेते. आणि त्यानंतर आपल्याला हे माझं पूर्णपणे वरण वगैरे छान शिजलेलं आहे.
त्यानंतर आता हे थोड्या वेळानंतर घट्ट होईल त्या हिशोबाने तुम्हाला जितकं आम म्हणजे जितकं पातळ वगैरे करायचं असेल किंवा जितकं घट्ट करायचं असेल तेवढं तुम्ही करू शकता. तर आता हे आपलं वरण रेडी आहे. तर आता मी बाजूला ठेवून घेते. आणि अशा स्टेप बाय स्टेप आपण केलं ना, एका बाजूला एक वस्तू एका बाजूला एक, तर आपलं स्वयंपाक पटकन होतो. म्हणजे दालबाटी वगैरे करायचं असेल किंवा काही करायचं असेल तर तर आपला स्वयंपाक पटकन होतो. म्हणजे हे वरण जे आहे ना ते साधंच वरण आहे जे तुम्ही रोज करता, मग ते करायचं. आणि पीठसुद्धा जसं तुम्ही मळता तसंच, फक्त त्यात थोडेसे हे मसाले आहेत इतकंच आहे. आणि फक्त ही दालबाटीसाठी काय करायचं आहे, आप तुम्हाला चपात्या भाजायला लागणार होत्या त्या भा न भाजता आता आपल्याला हे काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. तर आत्ता ह्या सगळ्या पिठाचे मी गोळे करून घेते. आणि मी माझी रोजची जी चपाती असते ना त्याच्यापेक्षा मी जरासा उंडा छोटा घेतला आहे. खरं तर जितकी तुम्ही चपाती करता तितकाच घेतला तरीसुद्धा चालेल. आणि माझा जरा उंडा मोठा असतो पण मी जरा लहान घेतला आहे. आणि आता हे सगळे उंडे मी आता करून घेते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते करता करता. आणि आता जेव्हा आपण हे उंडे बाजूला करणार ना, वेगळे वेगळे करणार, त्यानंतर त्याला ना खूप जास्त असं जोराने दाबून वगैरे काहीच करायचं नाही, कारण की ना ते भुसभुशीत असे झाले पाहिजेत, हलके झाले पाहिजेत ना त्याच्यासाठी. म्हणून खूप जास्त त्याला मळायचं नाही पिठाला, जास्त जोर लावून वगैरे, एकदम हलक्या हलक्या हाताने करायचं आहे. आता बघा हे मी जेव्हा गोळे असे बाजूला काढले ना लगेचच लाटून घेतले. त्याला गोल गोल असं हाताने जेव्हा आपण पोळी लाटताना कसं हातावर गोल करून घेतो गोळा म्हणजे उंडा, तर तसं मी असं केलं नाही आहे. हे गु उंडे जरासंच बघा इतकंच घ्यायचं आणि जास्त न दाबता त्याचे गोल गोल उंडे करून घेतले. तर न दाबताच करायचं आहे जेणेकरून, आणि जास्त दाबून पण नाही घ्यायचं आणि जोर लावायचा नाही आहे त्याला, जेणेकरून आपले जे बाटी आहेत ना ते छान कुसकुशीत होतील, कडक होणार नाहीत. आणि जर का तुम्ही दाबून दाबून घेतलात ना उंडा तर मग ते कडक आणि कुरकुरीत नाही होणार, कडक होणार ते, कुरकुरीत होणार नाहीत. तर आपल्याला ते कसे खुसखुशीत असे कुरकुरीत व्हायला पाहिजेत ना म्हणून. तर आता मी जरासं तेल लावून घेतलं होतं या गोळ्याला आणि त्यानंतर पीठ न लावता फक्त तेलावरच ही पोळी आपली लाटून घेतली आहे. त्याच्या ज्या कडा आहेत ना त्या पातळच करून घेतल्या आणि जास्त काही विचार करायचा नाही, ओबडधोबड कसंही लाटायचं, इतकं काहीच विचार करण्यासारखी गोष्ट नाही आणि काहीच नाही आहे त्याच्यामध्ये. जी तुम्ही रोज चपाती करता ना सेम तशीच लाटायची आहे आणि ती लाटली जाते कारण आतमध्ये तुम्ही तेल घातलेलं असणार पिठाला, पीठ मळताना, त्याच्यामुळे ती पोलपाटाला चिटकत नाही. तर बघा मी फोल्ड कसं केलं आहे, दोन्ही बाजूने आधी फोल्ड करून घेतला, तो दुसरा तिसरा फोल्ड केला आणि हा चौथा फोल्ड आहे. आणि आता जो करते तो प्रत्येक घडीच्या वेळी मी जरा जरासं तेल लावलं आहे. आणि बघा हे चार कोने असणार ते चारही कोने आपल्याला मध्यभागी घ्यायचे आहेत बस. आणि आता हातावरती असं त्याचा जरासं फक्त असा गोल करून घ्यायचा, झालं. आपल्या बघा जेवढे पण पदर आहेत ना ते पदर तसेच राहिले पाहिजेत. जर का तुम्ही तो गोळा ना खूप जास्त मॅश केलात ना तर मग पदर येणार नाहीत त्याला आणि कुरकुरीत होणार नाहीत म्हणून. आता हा मी दुसरा गोळा घेतलेला आहे, तो दुसरा परत तुम्हाला एक आणखीन एक दाखवते. तेल लावलं आहे मी आणि या ज्या पोळ्या आहेत त्याला मी पीठ न लावता तेल लावलेलं आहे आणि असंच लाटायचं आहे. आणि घाबरू नका, पोलपाटाला ते अजिबात चिटकणार नाही आहे, कारण की तुमच्या पिठामध्ये तेल किंवा तूप असणार ना, म्हणून. तूप टाकलं तरीसुद्धा ते चिटकणार नाही आणि तेल टाकलं तरीसुद्धा नाही चिटकणार. तर आता बघा, पहिला पदर आहे त्याला पण मी तेल लावलं. आता ह्या दुसरा, तिसरी घडी आहे, ही चौथी, पाचवी आणि त्यानंतर हे कोणे आहेत ते मध्यभागी दाबून घ्यायचे. बस, आता ती उलटे क उलट करायची, म्हणजे वरची बाजू खाली घेतली आहे. आणि बघा, असा हा आपल्याला गोळा करायचा आहे एकदम हलक्या हाताने, जेणेकरून आपल्या ज्या घड्या आहेत त्या मोडल्या नाही पाहिजेत. वरती गोल भाग आला पाहिजे आणि बघा घडीचा भाग खाली आला पाहिजे. बस, असंच मी आज तुम्हाला आणखीन एक तिसरी पण लाटून दाखवते. तर बघा, थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि तीन मी वेगवेगळे वेगवेगळ्या अँगलने घेतलेला आहे, म्हणजे एकदा एकदम जवळून आणि एकदा जरासा लांबून दाखवलेला आहे, कुठे तुम्हाला थोडंसं म्हणजे चूक नको व्हायला म्हणून. आणि घाबरू नका करताना, बिंदास करा. आणि जे प्रमाण सांगितले आहे ते तुमच्या घरामध्ये जितकं तुम्हाला लागत असेल, वरण तुम्हाला जितकं लागत असेल त्याप्रमाणे तुम्ही घ्या. आणि चपात्यासुद्धा जे तुमच्या घरात जितक्या चपात्या एका वेळेला खाल्ल्या जातात तर त्याच्यापेक्षा जरासं जास्त करा. बस इतकंच प्रमाण घ्या लक्षात ठेवून. आणि हे कारण की मग बरेच जण म्हणतात की तू जे प्रमाण सांगितले ते जरा जास्त आहे, मग त्याप्रमाणे तुम्ही अर्धं प्रमाण घ्या माझ्या सांगितल्याप्रमाणे. आता मी इडलीचा कुकर आधीच गरम करायला ठेवलेलं, त्यात भरपूर पाणी टाकून आणि इडलीसारखं हे लावायचं. एक पात्र एक भांडं सोडून लावायचं आहे, नाहीतर ते फुगतात ना, तर मग ते वरती एका एकमेकाला चिटकलं नाही पाहिजे ना भांडं, फुगायला त्याला जागा मिळाली पाहिजे म्हणून. आणि मग आता मी दोनच त्याचे भांडी लावलेली आहेत, एकदम खालचं भांडं आहे ते आणि एकदम वरचं भांडं आहे ते, आणि मग मध्ये त्याला फुगायला जागा ठेवली आहे. आता वीस मिनिटांनंतर बघा आपलं हे पीठ जे आहे ना, तर बोट लावून बघायचं ते सुकलेलं आहे, सुकलेलं आहे म्हणजे ते शिजलं आहे. आणि वीस मिनटं बरोबर होतात, वीस बावीस मिनटामध्ये शिजून जातात, म्हणजे तुम्हाला टेन्शन नाही काहीच. वीस किंवा बावीस मिनटानंतर तुम्ही गॅस बंद करा आणि हे बाहेर काढा. थंड झाल्यानंतर लगेच कट करायला घ्या. तोपर्यंत आता मी बाजूला काढून घेतले आणि आता माझा जो दुसरा बॅच आहे ना ती मी परत उकळायला ठेवली आहे आणि आता मी हे कट करायला घेतले आहे. बघा किती छान त्याला लेअर आलेले आहेत. वीस मिनटं किंवा बावीस मिनटं तुम्ही ठेवलात ना तर तुमची चूक कुठेच होणार नाही. आणि इतके छान बघा त्याला पदर सुटलेले आहेत आणि हा आपले जे गोळे आहेत ना, म्हणजे बाटी जे आहेत ना, त्या छान शिजलेले आहेत. जर का तुम्हाला असं नाही कापायचं असेल ना तर एकाच गोळ्याचे तुम्ही चार किंवा सहा भाग असे कापू शकता किंवा आठ भाग कापू शकता. म्हणजे जसं की आपण पेरूची फोड करतो ना तसं तुम्हाला कापायचं असेल तर तुम्ही तसंसुद्धा कापा. पण मी ना नेहमी करताना असं करते, कारण माझ्या मुलांना हे असं आवडतं, म्हणजे कधी कधी तसं पण करते. मग जेव्हा तसं करेल ना दुसऱ्या पद्धतीने तर तेव्हासुद्धा तुम्हाला मी दाखवेल. असं मी तीन चार पद्धतीने बनवते. तर आता पहिल्यांदा दाखवते तर मी आता तुम्हाला ह्या पद्धतीने दाखवते. तर बघा इतके छान लेअर सुटलेले आहेत ना. आता हेच आंबट गोड आपल्या वरणाबरोबर खूप त्याची छान टेस्ट येईल. तर मी तुम्हाला आता परत परत कट करून दाखवते. मी एका गोळ्याचे चार भाग करून घेतलेले आहेत आणि बघा कोणता भाग मी कट केलेला आहे तर तुम्हाला दिसतानाच तो दिसेल, त्याच बाजूने कट करायचं, नाहीतर थोडं ना वेगळं होऊन जाईल. म्हणजे बघा कोणती बाजू मी कट केलेली ती तुम्हाला दिसत होती कॅमेऱ्यामध्ये, तर त्याच बाजूने कट करा. जर का तुम्ही दुसऱ्या बाजूने कट केलात ना तर हे अशा घड्या दिसणार नाहीत. तर आता मी तेल छान गरम केलेलं आहे आणि तेल छान गरम असल्यानंतरच या बाटी आहेत त्या आपल्याला सोडून घ्यायच्या आहेत. आणि तुम्हाला या तेलामध्ये जितक्या म्हणजे या तेलामध्ये तुमचं जे भांडं असेल त्याप्रमाणे जितक्या बसतील तितक्या तुम्ही टाका. आणि ना लगेचच्या लगेच हे काय फुगून वगैरे लगेचच्या लगेच असं का हलके होऊन वर येत नाहीत, तर भजीसारखे लगेचच्या लगेच होणार नाहीत, त्याला जरा वेळ लागतो. तर तो ते जोपर्यंत ना सेट होत नाहीत ना तोपर्यंत त्याला अजिबात हात लावायचा नाही, नाहीतर ते सगळे पदर त्याचे सुटून जातील. तर खरं तर माझ्याकडून असं कधी झालेलं नाही आहे, त्याचे पदर वगैरे सुटले नाहीत, पण सांगते जर का जोपर्यंत ते सेट होत नाहीत ना तोपर्यंत अजिबात त्याला चमचा वगैरे लावायचा नाही. आणि जेव्हा बघा मगाशी, आणि हां पीठ मळताना ना तुम्ही जर का त्याच्यामध्ये हळद टाकलीत ना तर याला ना खूप लवकर कलर येतो, मग तेव्हा ना तुमच्या लगेच लक्षात येणार नाही की आपलं हे तळून झालं आहे का नाही, म्हणून ना मी हळद टाकत नाही. आणि असा पण हळद न टाकतासुद्धा याला छान कलर येतो. जर तुम्हाला हळद टाकायची असेल तर टाका, नसेल टाकायची तर बघा याला खूप सुंदर कलर येतो. मी त्यासाठीच मी हळद टाकत नाही, त्याला ना खूप छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर आहे ना तुम्ही तेलात टाकलात बघा, तुम्ही पहिल्यांदा जर करत असाल तर तुम्हाला असं वाटेल की ना हे अजून का नाही झालं का नाही झालं, पण त्याला थोडासा वेळ लागतो. तर गॅस मोठाच ठेवा आणि एकदम मीडियम किंवा मध्यम गॅसवर असं करू नका, कारण ना मग ते खूप जास्त ते तेल घेतात, तेल पितात ते, मग त्यापेक्षा ना म आणि फास्ट गॅसवर ते जळून वगैरे जात नाहीत, म्हणून बिंदास करा. आणि हे बघा असा छान कुरकुरीत आणि सोनेरी रंग आला आहे, किती छान त्याचे पदर सुटलेले आहेत आणि एकाची सुद्धा घडी सुटलेली नाही बघा, आणि खूप छान झाले होते. आत्ताच जेव्हा तळायला सुरुवात केल्यानंतरच त्या घरामध्ये इतका छान सुगंध सुटला आहे ना त्याचा की मुलांनी आत्ताच खायला सुरुवात केली आहे. आता मी दुसरी बॅच टाकून घेतली आहे, पहिली बॅच माझी झालेली आहे आणि सोनेरी रंगावर येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर मीडियम गॅसवर न करता फास्ट गॅसवरच करा. तर आता मी अशा पद्धतीने माझ्या बाटी तयार आहेत. आणि या तळल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की ते ना खूप अशा हलक्या होतात वजनाला.
आणि खूप छान खमंग कुरकुरीत खुसखुशीत असे होतात. आणि या ज्या बाटी आहेत ना, तुम्हाला जेव्हा हव्यात तेव्हा तुम्ही करा. जर का तुमच्या चहासाठी वगैरे तुम्हाला मुलांना द्यायचं असेल ना, तर चहाबरोबर वगैरे संध्याकाळी किंवा सकाळसाठी तुम्हाला करायचं असेल ना, तर असं करून ठेवा. आणि त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स वगैरे टाका जर का तिखट हवं असेल तर. तर असं पद्धतीने माझ्या सगळ्या बाटी तयार आहेत, आपलं वरण तयार आहे. आता मी माझं रात्रीचं जेवण वाढलेलं आहे, त्याच्यामुळे सगळंच वाढलं आहे त्याच्यामध्ये भात वगैरे, आणि त्याबरोबर आपल्याला तूप लागणार आहे. आणि हे मी परवा लोणचं केलं होतं ते सुद्धा आता वाढलेलं आहे. तर अशा पद्धतीने माझं डाल बाटी पकवान तयार आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की बनवून खा आणि मला नक्की कमेंट करून सांगा आवडलं का.